आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा निवडणूक पक्षचिन्हाचा किंवा एखाद्या राजकीय पक्षाच्या चिन्हाचा वाद झालेला आहे तेव्हा तेव्हा ते पक्ष गोठवून टाकलेला आहे. सरकारने जसं नाचवलं असेल त्यानुसार नाचणारे निवडणूक आयोगाचे लोक म्हणून निवडणूक आयोगाची कार्यपद्धती आपल्याला दिसते. परंतु सगळेच निर्णय आजकाल कायदेशीर दृष्टिकोनातून होतात असं नाही. काही न्यायाधीश हे पाळीव स्वरूपात वागताना आपल्याला दिसतात. खूप मोठ्या प्रकारे राजकीय षडयंत्र शिजवलं जात आहे आणि आमच्या जीवाला धोका आहे, आमच्या अस्तित्वाला धोका आहे, आमचं गुन्हेगारीकरण करण्याची शक्यता आहे, पण आमच्या जीवाला धोका आहे हे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आज नागपूरमध्येच बसून जिथून हे षडयंत्र तयार होतात तिथेच बसून हे मी सांगतो.
नमस्कार, ॲट पोस्ट मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. मी Gaurav Mankar. 14 ऑगस्टला शिवसेना कोणाची हा सर्वोच्च निकाल येणार आहेत आणि यामध्ये जो मागच्या 2-2.5 वर्षापासून जो संघर्ष चालू आहे तो सर्व संघर्ष संपुष्टात येईल का आणि शिवसेना नेमकी कोणाची, उद्धव ठाकरे यांची की एकनाथ शिंदे यांची, याविषयीचा निकाल येणार आहे आणि हा एक ऐतिहासिक आणि महत्त्वाचा निकाल राहणार आहे. याविषयी महाराष्ट्रातील ज्येष्ठ कायदेतज्ञ आणि शिवसेनेची बाजू घेऊन ते सुद्धा कोर्टामध्ये आहेत असे ॲडव्होकेट असीम सरोदे आज नागपुरात आहेत आणि आपण त्यांच्यासोबत याविषयी बातचीत करणार आहोत. सरोदे सर, ॲटपोस्टमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, 14 ऑगस्टला निकाल येणार आहेत. खरं तर बऱ्याच दिवसापासूनचा हे प्रकरण उच्च न्यायालय, त्यानंतर सर्वोच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयाचा सुद्धा एक निकाल येऊन गेला आहे आणि आता 14 तारखेचा निकाल येणार आहे. कसं बघता तुम्ही?
हा निकाल 14 तारखेला खरं तर लागला पाहिजे अशी सगळ्यांचीच अपेक्षा आहे, कारण की न्यायाला विलंब होणे म्हणजे एक प्रकारचा अन्याय आहे आणि अन्याय स्वरूपात असलेलं सरकार सध्या आपण बघतो आहे. निवडणूक आयोगाला काही अधिकार आहेत कायद्यानुसार, ज्याच्यामध्ये पक्षचिन्ह ठरवण्याचा अधिकार किंवा पक्षचिन्हाबद्दल वाद असेल तर पक्षचिन्ह गोठवून नवीन पक्षचिन्ह देण्याचा अधिकार हा निवडणूक आयोगाला आहे. परंतु या शिवसेनेच्या प्रकरणामध्ये निवडणूक आयोगाने आपल्या अधिकार कक्षा ओलांडलेल्या आहेत आणि केंद्र सरकारच्या सांगण्यानुसार केंद्र सरकारने जसं नाचवलं असेल त्यानुसार नाचणारे निवडणूक आयोगाचे लोक म्हणून निवडणूक आयोगाची कार्यपद्धती आपल्याला दिसते की शिवसेना कोणाची हा प्रश्न निकालात काढण्याचा किंवा याच्याबद्दल निर्णय घेण्याचा कोणताही कायदेशीर अधिकार हा निवडणूक आयोगाला नसताना त्यांनी एकनाथ शिंदे यांना शिवसेना आंदण दिलेली आहे, शिवसेना देऊन टाकलेली आहे आणि शिवसेना हे नाव तुम्ही वापरायचं आणि पक्षचिन्ह धनुष्यबाणसुद्धा एकनाथ शिंदेलाच देऊन टाकायचं. हा जो निर्णय आहे पूर्णपणे बेकायदेशीर आहे, अतार्किक स्वरूपाचा आहे आणि घटनाबाह्यता याच्यातून निर्माण होते. सर्वोच्च न्यायालयामध्ये या निर्णयाला आव्हान देण्यात आलं, त्यावर युक्तिवाद झाले, कागदपत्र सगळे दाखल झालेले आहे.
लेखी युक्तिवाद काही प्रश्नांवर, काही मुद्द्यांवर सुद्धा दाखल झालेले आहेत. 14 तारखेला जी सुनावणी होणार आहे त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालय काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर शिवसेनेच्या वकिलांना विचारतील, तसंच निवडणूक आयोगाच्या वकिलांना, केंद्र सरकारच्या वकिलांना काही प्रश्न असतील तर ते विचारू शकतील. परंतु तशी सुनावणी पूर्ण झालेली आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की हा निकाल लवकर लागला पाहिजे, कारण की आता विधानसभेच्या निवडणुका येत आहेत.
निवडणूक आहे. हो,
आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा निवडणूक पक्षचिन्हाचा किंवा एखाद्या राजकीय पक्षाच्या चिन्हाचा वाद झालेला आहे तेव्हा तेव्हा ते पक्ष गोठवून टाकलेला आहे की तुमच्या दोघांचा वाद आहे, मग हे पक्षचिन्ह आता कोणीच वापरायचं नाही, आम्ही गोठवून टाकतो, तुम्हाला नवीन पक्षचिन्ह घ्यावं लागेल, असा तरी निकाल होणं अपेक्षित आहे. आणि शिवसेना कोणाची, शिवसेना हे नाव एकनाथ शिंदेंनी वापरायचं अशा प्रकारचा निर्णय घेणंच निवडणूक आयोगाने चुकीचं आहे. त्यामुळे याच्याबद्दलची कायदेशीरता सर्वोच्च न्यायालयात तपासली जाईल आणि लवकर निकाल लागेल असं अपेक्षित आहे.
तोच माझा प्रश्न आहे की नेमका निकाल कोणता येणार आहे, कारण या सर्व बाबीमध्ये खूप संभ्रम निर्माण झाला आहे. म्हणजे पक्षाबाबतचा हा निकाल येणार आहे का, की शिवसेना ही कोणाची याविषयीचा निकाल येणार आहात, की चिन्ह गोठवण्यासंदर्भातील हा निकाल राहणार आहे? नेमका हा निकाल कसा अपेक्षित आहे?
निवडणूक आयोगाने जे दोन मुद्दे डिसाईड केले होते की पक्षाचं नाव शिवसेना कोण वापरेल आणि पक्षचिन्ह धनुष्यबाण कोण वापरेल, त्या संदर्भात त्यांनी एकनाथ शिंदेच्या बाजूने जो निकाल दिलेला आहे तो सरळपणे केंद्र सरकारने सांगितल्यानुसार दिलेला निर्णय आहे, कायद्यात बसणारा निर्णय नाही असं कायद्याच्या दृष्टीने आपल्याला दिसते. परंतु सगळेच निर्णय आजकाल कायदेशीर दृष्टिकोनातून होतात असं नाही. काही न्यायाधीश हे पाळीव स्वरूपात वागताना आपल्याला दिसतात. त्या पार्श्वभूमीवर अनेक न्यायाधीश हे प्रामाणिक, निस्पृह आणि निपक्ष असल्यामुळे न्यायाची अपेक्षा केली जाऊ शकते आणि त्यामुळे 14 तारखेला जो निकाल लागणार आहे तो कायदेशीर चौकटीत जो लागेल तो असाच असू शकतो की शिवसेना कोणाची हे ठरवण्याचे अधिकार निवडणूक आयोगाला नसताना त्यांनी तशा प्रकारचे आपल्या आपल्या कार्यकक्षा वाढवून निर्णय दिलेला आहे आणि त्यामुळे तो निर्णय त्या संदर्भातला त्यांचा चुकीचा ठरवला जाईल. पक्षचिन्हाबद्दलचा जर वाद असेल तर पक्षचिन्ह गोठवण्याचे आदेश होऊ शकतात आणि नवीन पक्षचिन्ह एकनाथ शिंदेंना घ्यावं लागू शकेल. एकनाथ शिंदेंना मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे काही मतं मिळालेले आहेत ते बरेचदा धनुष्यबाण या पक्षचिन्हावर मिळालेले आहेत. एकनाथ शिंदे हे वेगवेगळ्या प्रकारच्या ऑक्सिजनवर जगत आहेत. त्यांचा पक्ष हा एका बाह्य अशा प्रकारच्या ऑक्सिजनवर जगताना आपल्याला दिसतो. त्यातलं एक पक्षचिन्हही आहे. पक्षचिन्ह काढून घेतल्यावर जे भावनिक असलेले शिवसैनिक अनेक आहेत ते कोणाला मत देतात हे सुद्धा बघताना आपल्याला एक मजा येईल मतदार म्हणून आणि नागरिक म्हणून सुद्धा. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयांनी बऱ्याच गोष्टींना कलाटणी मिळेल अशी शक्यता आहे.
आपण सर्व म्हणतात की निर्णयाला विलंब होत आहे आणि परंतु आता सरन्यायाधीशांनी सुद्धा वकिलांना सुनावलं की तुम्ही स्वतः आमच्या चेअरवर या, त्यानंतर बोला. तुम्ही याकडे कसं बघता?
सर्वोच्च न्यायाधीश जे चीफ जस्टिस ऑफ इंडिया आहेत धनंजय चंद्रचूड अत्यंत संवेदनशील व्यक्ती आहेत, पण कधीकधी संवेदनांचा वापर आपण कुठे करतो हे सुद्धा बघणं आवश्यक आहे असं मला वाटते. त्यांचा कोणताही अपमान किंवा अवमान करायचा नाही, परंतु त्यांनी जेव्हा सांगितलं की आमच्या खुर्चीवर येऊन बसा आणि मग तुम्ही ठरवा की किती कामांचा भार असतो आणि तुम्ही मग पळून जाल कदाचित एवढं काम असते आणि त्यामुळे इतक्या लवकर लवकर तारखा द्या, ही जी विनंती तुमची आहे ती करताना विचार करावा असं त्यांनी सुचवलं. तेव्हा उद्धव ठाकरेंनी जे उत्तर दिलेलं आहे ते सुद्धा मग विचारात घ्यायला पाहिजे की न्यायाधीशांनीसुद्धा पक्षकारांच्या खुर्चीत येऊन बसून थोडा वेळ बघायला पाहिजे. इतके वर्ष जे न्यायाधीश असतात ते पक्षकारांचा विचार करणारे असतील अशी अपेक्षा न्यायाची आहे आणि त्यामुळे धनंजय चंद्रचूड साहेब यांनी व्यक्त केलेली भूमिका आणि त्यांची भावना ही अत्यंत महत्त्वाची आहे, परंतु त्याचबरोबर पक्षकारांचा विचार झाला पाहिजे. दुसरीकडे मी जे सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं की जर उशिरा मिळालेला न्याय हा अन्याय असेल तर मग राजकीय संदर्भातले निर्णय घेताना इतका विलंब लावायचा आणि आता परत निवडणुका जवळ आलेल्या असताना पक्षचिन्ह कोणाचं, शिवसेना कोणाची किंवा पात्र कोण अपात्र कोण याच्याबद्दलचा निर्णयच जर होणार नाही तर ही संभ्रमावस्था जी न्यायालयात चाललेल्या केसच्या विलंबामुळे होता त्यासाठी जबाबदार कोण हा सुद्धा मुद्दा आहे. कदाचित वकील जबाबदार असतील, न्यायाधीश जबाबदार असतील किंवा विविध अनावश्यक कागदपत्र दाखल करून एक गुंतागुंत निर्माण करणं किंवा त्याच्यामध्ये आपण म्हणतो की स्पष्टता राहणार नाही अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करणं, हे सगळे लोक जबाबदार असू शकतात. पण मग न्यायालयाचं हे काम आहे आणि त्यामुळे किती काम आमच्याकडे आहे, किती कामाचा ताण आहे हे सांगून न्याय देण्याची भूमिका ही विलंबाने झाली तरी चालेल अशा स्वरूपाचं काही कोणी वक्तव्य करत असेल तर मी त्याला एक वकील म्हणून सपोर्ट करू शकत नाही. जरी न्यायव्यवस्थेचा सगळा आदर करणारा मी आहे तरी न्यायव्यवस्थेतल्या या उणीवा दूर झाल्या पाहिजे असं मला वाटतं.
सर, विधानसभेच्या अगोदर निकाल लागला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे किंवा सर्व पक्षांचं पण म्हणणं आहे की लवकर हा निकाल लागला पाहिजे आणि जनतेसमोर स्पष्ट चित्र झालं पाहिजे. परंतु तुम्हाला व्यक्तिशः काय वाटतं की यावेळेस सुद्धा हा निकाल विधानसभेच्या अगोदर लागेल की यामध्ये काही खोडा घातल्या जाईल किंवा काय उणीवा राहू शकते यामध्ये?
बघा, पात्र कोण अपात्र कोण या संदर्भातला निकाल आता 10 दिवसात पुढच्या आला तरच त्याला काहीतरी अर्थ आहे. नाहीतर जे अपात्र लोक आहे त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत संगनमत आणि षडयंत्र करून राज्य सरकार बळकावलेलं आहे आणि बेकायदेशीर पद्धतीने ते राज्यसत्ता भोगलेली आहे त्यांनी 2.5 वर्ष. त्यामुळे हा जो संविधानावर केलेला अत्याचार आहे हा लोकांनी बघितलेला आहे. जे लोक राजकीय स्वरूपाची दरोडेखोरी करून राजकारणात स्थिरावलेले आहेत, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झालेले आहेत, त्यांचंसुद्धा चारित्र्य लोकांनी तपासलेलं आहे आणि त्यामुळे आता अपात्र कोण याचा निर्णय जर कोर्टाने दिला नाही तर मतदार नागरिक म्हणून तो निर्णय मतपेटीतून देतील, मतदान करताना देतील आणि या सगळ्या लोकांना ते अपात्र ठरवतील.
प्रश्न केवळ असा आहे की अशा पद्धतीने सत्ता बळकावली तर चालेल का? यानंतरसुद्धा कोणाची सरकार आलं, कोणत्या राज्यामध्ये अशा घटना घडल्या तेव्हा पैशांचा भरपूर वापर करून आमदारांना खरेदी करून किंवा CBI, ED, information, IT किंवा ड्रग्सचा कायदा ह्या सगळ्यांचा आणि पोलिसांचा गैरवापर करून दबावाच्या खाली सत्ता संपादन करणं याच्यानंतर चालेल का? लोकशाहीनी मतदान करायचं, लोकशाही प्रक्रियेने मतमोजणी होणार, पण मतमोजणी झाल्यावर जे सरकार येणार आणि जे निवडून येणार आमदार त्यांचा घाऊक पद्धतीने व्यापार करणारं राजकारण चालेल का? हा प्रश्न कायम राहणार असल्यामुळे सर्वोच्च न्यायालयाला निकाल द्यावाच लागेल आणि तो उशिरा का होईना त्यांना द्यावा लागेल. फक्त त्यांनी विधानसभा निवडणुका जाहीर झाल्यावर हा निकाल दिला तर सर्वोच्च न्यायालयाची नाचक्की होईल, हा मुद्दा सर्वोच्च न्यायालयात काम करणाऱ्या सगळ्यांनी लक्षात ठेवला पाहिजे.
सर, लोकसभा निवडणुकी अगोदर आपण सर्वांनी निर्भय बनो या सभेच्या माध्यमातून अनेक ठिकाणी सभा घेतला, त्याला उत्तम प्रतिसाद सुद्धा मिळाला. आता विधानसभा निवडणूक तोंडावर आहे महाराष्ट्रामध्ये, तर निर्भय बनो ही कंटिन्यू राहणार आहेत की यामध्ये काही बदल होऊन किंवा नवं स्वरूप पुढे येणार आहे?
पण निर्भय म्हणूनच्या सभा आम्ही घेणार आहे. लोकांचा खूप मोठा प्रतिसाद आहे, मागणी आहे की आम्ही सभा घेतल्या पाहिजे, परंतु आम्ही निर्भयपणे आमचे मतं मांडत असताना यावर्षी आम्हाला जी कुणकुण लागलेली आहे की खूप मोठ्या प्रकारे राजकीय षडयंत्र शिजवलं जात आहे आणि आमच्या जीवाला धोका आहे, आमच्या अस्तित्वाला धोका आहे, आमचं गुन्हेगारीकरण करण्याची शक्यता आहे. आणि ज्या काही भारतीय जनता पक्षाच्या मीटिंग झालेल्या आहे, देवेंद्र फडणवीस यांनी जाहीरपणे सांगितलं आहे ठोकून काढा, कोणाला ठोकून काढणार आहेत याबद्दलची भीती शेवटी माणूस म्हणून आमच्या मनात आहे. आम्ही निर्भय आहोत, आम्ही निर्भयपणे मांडणार आहोत, परंतु अशा पद्धतीची दडपशाही जर तयार केली जात असेल आणि त्याबद्दलचे षडयंत्र तयार केले जात असतील, या निवडणुकीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये धर्मांधता ही वाढवली जाणार आहे. पुसेसावळी असेल सातारा जिल्ह्यातलं किंवा विशाळगड असेल कोल्हापूर जिल्ह्यातलं किंवा आता जी काही बलात्काराच्या काही घटना घडलेल्या आहेत त्याच्यामध्ये आरोपी हे अल्पसंख्याक समाजाचे असल्यामुळे तिथे जाऊन काही भाजपचे नेते आणि त्यांचे लहान लहान मुलं हे तिथे जाऊन सांगतात की आम्ही अशा प्रकारच्या धार्मिक घोषणा दिल्या तरी पोलीस आम्हाला काही करू शकत नाही. या सगळ्या गोष्टींबद्दल बोलत असताना एक जी दहशत निर्माण केली जात आहे राजकीय पक्षांतर्फे त्याला आमचा विरोध आहे आणि ही दहशत भाजपची असो किंवा ही कोणत्याही पक्षाची असो, ही लोकशाहीला मान्य नाही हे आम्ही सांगणार आहोत. पण आमच्या जीवाला धोका आहे हे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आज नागपूरमध्येच बसून जिथून हे षडयंत्र तयार होत आहे तिथेच बसून हे मी सांगतो आहे.
पण सभा होणार आहेत की नाही?
सभा आम्ही नक्कीच घेणार आहोत, सभा आम्ही दणकून घेणार आहोत. आणि यावेळेस आम्ही जे लोक स्वतःला खूप दुराभिमानी स्वरूपात राजकारणामध्ये प्रस्थापित करून स्वतःला सगळं सर्वे सर्व आहोत आणि मी असे पक्ष फोडून आलेलो आहे आणि मी तशा प्रकारे सत्ता स्थापन केलेली आहे, असं गर्व ज्यांना झालेला आहे त्यांचं गर्वाचं घर खाली करण्यासाठी नागपुरातूनच या सभांची सुरुवात होणार.
खूप खूप धन्यवाद सर. तर हे होते कायदेतज्ञ ॲडव्होकेट असीम सरोदे सर. त्यांनी आपल्याला 14 ऑगस्टला येणाऱ्या निर्णयासंदर्भात सुद्धा काही माहिती दिली आणि हा निर्णय लवकर आला पाहिजे अशी अपेक्षा वर्तवली आणि आगामी काळामध्ये विधानसभेसाठीच्या निर्भय बनो सभासुद्धा दणकून होणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. धन्यवाद.